पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
बार्शी तालुक्यातील सासुरी येथे एका युवकाने स्वतःच्या डोक्यात गोळी मारून घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दीड वर्षापासून प्रेम करणाऱ्या प्रेयसीच्या घरासमोरच गाडीत बसून मध्यरात्रीच्या सुमारास गोळी मारून घेतल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील गोविंद जगन्नाथ बर्गे असे गोळी मारून घेतलेल्या युवकाचे नाव आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा पदाधिकारी आणि लुकामसला गावचे माजी उपसरपंच असल्याचं समोर आलंय. सदर सदर गोविंद बर्गे यांचं वैरागजवळील सासुरी येथील एका नर्तिकेसोबत प्रेम प्रकरण होते. गोळीबार झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली असून घटनास्थळी बार्शीचे उपविभागीय अधिकारी अशोक सायकर यांच्यासह वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांची टीम दाखल झाली आहे. गेवराई तालुक्यातील गोविंद जगन्नाथ बर्गे हे प्लॉटिंगचा व्यवसाय करतात. चांगला व्यवसायात जम बसलेला असतानाच त्यांचा संपर्क पारगाव काला कला केंद्रातील नर्तिकेशी संबंध आला. त्यानंतर दोघांची जवळीक वाढली आणि प्रेमसंबंध सुरू झाले. गोविंद बर्गे यांनी सोन्या नाण्यासह अनेक महागड्या गोष्टी पुरवल्या होत्या. मागील काही दिवसापूर्वीच सुमारे पावणे दोन लाख रुपयांचा एक मोबाईल देखील तिला घेऊन दिला होता. मात्र गेल्या चार दिवसापासून दोघांमध्ये भांडणे सुरू होती. गोविंद हा सासुरी येथे एक येथे चार चाकी गाडी गाडीमधून सोमवारी मध्यरात्री मुलीच्या घरासमोर आल्याचा प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर तिच्या घरासमोरील कॅनॉलजवळ चार चाकीमध्ये गोविंद हा रक्ताच्या थारोळ्यात पाहायला मिळाला. त्यानंतर पोलीस पाटील यांनी वैराग पोलिसांना याबाबत माहिती दिली. नातेवाईकांशी संपर्क केल्यानंतर सर्व प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी वैराग पोलीस पुढील तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.